तुम्हाला पद मिळतं, हे पद आमदारकीचं असलं किंवा त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता याची तुम्हाला खरं म्हटलं तर कष्ट करावं लागतं. मी अभिमानाने सांगेल की सातारमध्ये झालेली पुण्याची सातारकर मंडळीने केलेलं तिथं हॉस्टेल आहे, प्रशिक्षणालय आहे, चव्हाण साहेबांचं स्मारक आहे.
तुम्हाला पद मिळतं, हे पद आमदारकीचं असलं तर त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता याची तुम्हाला खरं म्हटलं तर कष्ट करावं लागतं.
ही सुरुवात आम्ही केली. मुंबईला सुद्धा, नवी मुंबईला सुद्धा आम्ही सातारकर एकत्र आलो पाहिजे ना अशा प्रकारचा विचार सुद्धा आम्ही राबवला. मला वाटतं मुंबई नवी मुंबईमध्ये सुद्धा आमच्या लोकांना काय अडचण आली तर हक्काचा माणूस म्हणून नाव घेतलं तरी काम होऊ शकतं, एवढं नाव मी वीस वर्षात कमवलं होतं, मला अभिमान आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये माणूस वाढतो तेवढे शत्रू सुद्धा वाढतात, बाहेरचे सुद्धा वाढतात ना आतले सुद्धा वाढतात. सातारा जिल्ह्यामध्ये एखादं नेतृत्व वाढलं तर कदाचित हे सातारचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये गाजेल. म्हणून बरंच मला पायामध्ये बेड्या सुद्धा घातल्या गेल्या. मी अतिशयोक्तीपणा बोलत नाही. मागच्या निवडणुकीला मी खरी तुमची सर्वांची क्षमा मागतो. मागच्या निवडणुकीला मी मुंबईकरांच्याला साथ घातली असती तर साडेसहा हजारचं मताधिक्य माझं या मुंबईकरांनी मला त्या ठिकाणी निश्चित भरून दिलं असतं आणि मी त्याच वेळा मंत्री झालो असतो. मी संवाद साधला पण त्यांना मुंबईला घेत मुंबईवरून गावाला घेऊन येता आलं नाही. जर त्या असलेल्या मुंबईकरांच्या आणि पुणेकरांनी मला मी नियोजन करून ते लोक आले असते तर कदाचित मी त्यावेळेला पाचव्या टर्मला सुद्धा आमदार झालो असतो आणि पाचव्या टर्मला आमदार होत असताना मंत्री सुद्धा झालो असतो. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या सातारा जिल्ह्याची काय क्रांती करू शकतो हे सुद्धा माझ्या कर्तृत्वाने आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने करून दाखवलं असतं. पण विधी लिखित असेल, संधी मिळाली नाही. सहा साडेसहा हजार मतांनी मी पडलो. लोकांनी साथ दिली, पण राजकारणाची गणित एवढी बदलतात. त्यावेळेला मला वाटतं लोकसभा पण होती आणि मला वाटतं उदयनराजे गेले होते. पवार साहेबांनी सांगितलं, शशिकांत तुझी जबाबदारी आहे, साताऱ्याचा खासदार हा श्रीनिवास पाटील झाला पाहिजे. पूर्ण मतदारसंघ जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या हवाली करून माझ्या नेत्याचा आदेश शिरसावंद मानून मी अख्खा सातारा जिल्हा पिंजून काढला आणि श्रीनिवास पाटील खासदार झाले. पण त्यामध्ये मतदारसंघामध्ये नियोजन करण्यामध्ये कमी पडलो आणि त्यामुळे पराभव झाला याची खंत सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होती तर होती, पण पक्षाच्या माझ्या सर्व लोकांना सुद्धा होती. किती तोटा झाला, फायदा झाला माझा याच्यापेक्षा साताऱ्यामध्ये तशा पद्धतीची संधी मिळाली असती तर सातारा जिल्ह्यामध्ये प्रगती काय करायची असते हे दाखवून देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने मी केला असता.
परवाच्या दिवशी लोकसभेला मी प्रचाराला होतो, खंडाळ्याच्या डोंगरी भागामध्ये मी फिरायचो आणि ठंगरा खंडाळ्याच्या तरुणांनी मला प्रश्न विचारला, साहेब आम्ही मुंबईला आणि साताराला, ती मंडळी मुंबईला आणि पुण्याला जातोय, औद्योगिक क्षेत्रातल्या मोठमोठ्या कंपन्या इथं आल्या, एखादा I T park व्हावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली. मी आश्वासन दिलं ते ती पूर्तता करण्याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. हे पवार साहेबांना एवढंच सांगितलं, साहेब दोन माझी कामं करायची, एक सातारकरांचा टोल माफ करा आणि दुसरा I T park आणायचं. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा. त्यांनी सांगितलं, शशिकांत मी आज काय बोलत नाही, फक्त दोनशे एकर जागा जर तुम्ही बघून काढली तर मी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं आश्वासन मला त्यावेळेला दिलं गेलं. ठीक आहे, पराभव झाला. खरं म्हटलं तर ती निवडणूक लढवायचीच नव्हती. माझं चाललं होतं कोणालाही तिकीट द्या, मी लढ आपला सेनापती म्हणून पळतो. कोणच उभं राहायला तयार नव्हता आणि मला साहेबांनी सांगितलं तुलाच उभं राहावं लागेल. शेवटी नेत्याचा आदेश शिरसावंत आहे, कारण हा जिल्हा चव्हाण साहेबांच्या विचारात आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळा राजकारणाची दिशा ठरवली जाते ना, अनेक जिल्हे मोठे आहेत, पण सातारा जिल्ह्याला एक वजन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेला प्रतापगडापासून अनेक किल्ले आपण या सातारा जिल्ह्यामध्ये पाहिले, ते पाहिले, पण तीर्थक्षेत्र पण तेवढीच मोठी होती. पण या सातारा जिल्ह्याचं एक इतकं वजन आहे की राजकारणामध्ये शरद पवारांच्या पाठीमागं महाराष्ट्रातला कुठला जिल्हा पहिला उभा राहिला असेल तो संपूर्ण तो सातारा जिल्हा उभा राहिला. आणि म्हणून या सातारा जिल्ह्यातला विचार हा पुरोगामी विचाराचा पुसला जाऊ नये. ज्यांनी महाराष्ट्राचा स्वतंत्र कलश घेऊन आलेल्या चव्हाण साहेबांचा विचार पुसला जाऊ नये, यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीला उभं राहिलं. प्रचंड उत्साह होता, प्रचंड लोकांच्या आणि तरुणांचा पाठबळ सुद्धा होतं की नव्हे इथंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये होतं, देशामध्ये होतं. देशामध्ये चारशे स्वप्न पाहणाऱ्या सरकारला काठावर दोन पक्षाचा आधार घेऊन उभं राहावं लागलं. महाराष्ट्रामध्ये चाळीस पार म्हणून बघणारे लोक दहा ते बारा जागावर आले. सगळे एका बाजूला होते, लढत आम्ही होतो. अनेक पैशांनी फुटले गेले, सामान्य जनता आणि सामान्य कार्यकर्ता होता. ठीक आहे, पिपाणीचा अडतीस हजारचा मताधिक्याच्या मध्ये जर फरक पडला नसता तर बत्तीस हजार मतामध्ये जर ते झालं असतं तर निश्चितपणाने विजय आपला झाला असता. मला खासदारकीची आवड नव्हती किंवा खासदारकी मला मिळावं म्हणून मी लढाईच्या बाबतीमधली भूमिका नव्हती. माझा एकच विचार होता, माझ्या नेत्याचा आदेश आणि माझा एकच विचार होता की पवार साहेबांच्या विचाराचा, चव्हाण साहेबांचा विचाराचा हा महाराष्ट्रामधला सातारा जिल्हा दुसरीकडे जाऊ नये. म्हणून मगाशी मी चूक एवढीच कबूल केली की त्यावेळेला मुंबईकर मंडळी आणि पुण्याकर मंडळींना जसं मी दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत मुंबईकर मंडळींना मी ज्या ज्या वेळा प्रकार नियोजन केलं त्या त्यावेळेला माझा विजय झालेला आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ला पण मी वीस दिवसात निवडणूक लढवत असताना माझ्या या मुंबईकरांना मी साथ दिली असती तर गावाच्या गाव फिरली असती आणि दिल्लीमध्ये तुमचा Shashikant Shinde निश्चितपणाने गेला असता, मला निश्चितपणे जाणवलं. मी काय केलं असतं मला माहित नाही. मला बरेच जण म्हणतात कशाला तुम्ही निवडणूक लढवता, दिल्लीला गेल्यानंतर रिटायरमेंट असते. दिल्लीला सुद्धा काम करण्याचं पोटेन्शियल आहे, करणारा पाहिजे फक्त. आज देशामध्ये सत्तर टक्के रक्कम ही दिल्लीतून येते आणि त्या बारे पाठपुरावा करून नियोजन करणारा जर कार्यकर्ता जर असेल तर निश्चितपणे त्याचा फायदा हा जनतेला होत असतो. हल्ली ते राहिलेलं नाही, हे गोष्ट वेगळी आहे. हल्ली दिल्लीमध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये हल्ली तोंड बघून कामं केली जातात, तोंड बघून. आणि आता तर तुम्ही रोज बघताय टीव्हीवर जाहिराती, वर्तमानपत्रामध्ये जाहिराती आहेच, परंतु देशाचे पंतप्रधान येतात तेव्हा एक लाख कोटीची, दहा हजार कोटी, वीस हजार कोटीचे उद्घाटन आम्ही पाहतो. माझ्या सातारा जिल्ह्याला काय मिळालं असं मला कधीतरी प्रश्न कोणीतरी विचारा. आम्ही तुम्हाला मतं देतो ना. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम सातारा जिल्ह्याचं जातीवादी भाजपच्या पाठीमागे उभं राहण्याचा जेव्हा काही लोकांनी निर्णय घेतला, या सातारा जिल्ह्याला मिळालं काय? आमचा जिल्हा अजूनही तालुक्यासारखाच आहे. त्याला प्लॅनिंग करणारा नेता पाहिजे नव्हता. मी कोणाचा बाकीचे जिल्ह्यातले नेते कमी असं मी कधी म्हणणार नाही, पण मी गेल्या वीस वर्षामध्ये माझ्या मुंबईच्या आणि सातारकराच्या कुठं जिथे लोक आहेत तिथे तिथे मी त्यांच्याशी संपर्क ठेवतो. कामोठ्याला असेल, खारघरला असेल, कळंबोलीला असेल, आमची घाटी संघटना आहे, नवी मुंबईला असेल, अधिकाराचा उपयोग माझ्या लोकांना झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका निश्चितपणाने आहे. हल्ली राजकारणामध्ये एवढा पैसा आलेला आहे. तर माझ्या पराभवाचा खासदारकीचा दुसरा एक विषय सांगतो. मी पैशाला कमी पडलो. देशाच्या राजकारणामध्ये या महाराष्ट्रामध्ये अजून सात तीन ते पाच जागा या महाविकास आघाडी जिंकल्या असत्या. अगदी विलेपार्लेपासूनच्या जागा जर बघितल्या, मताचं डिवायडेशन झालं, पालघरमध्ये डिवायडेशन झालं, हातकणंगलेमध्ये डिवायडेशन झालं, बऱ्याच ठिकाणी अशा प्रकार झाले. शंभर शंभर कोटी रुपये खर्च करण्याची पद्धत नवीन राजकारणामध्ये आली. पवार साहेब त्या दिवशी म्हणाले, आमच्या वेळा निवडणुकीला आम्ही फक्त मतं खासदारकीला मागायला जायचो, पैसा खर्च करण्याची प्रथा पहिली या भाजपने आणि महायुतीने आणली. शंभर कोटी. माझ्याकडे तर शेवटच्या तीन दिवसामध्ये सत्तर हजार ते ऐंशी हजार मतं तीन तीन चार चार हजार रुपयांनी घेतली गेली. आणि मला अभिमान आहे, मी कार्यकर्ता साधा आहे, पण या राज्याचे दोन प्रमुख नेते सहा तारखेपर्यंत मुक्काम करून राहतात, तिथं शशिकांत शिंदेचा विजय आहे. म्हणून हे सर्व सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की हे पैसे कोणाचे? महाराष्ट्र गेल्या काही वर्षापासून लुटला जातोय. आम्ही फक्त गावकीचं भावकीचं राजकारण बघतो. हा या पार्टीत म्हणून त्या पार्टीला विरोध करायचा म्हणून आम्ही बघतो. उद्याच्या निवडणूक आपण कुठल्या माध्यमाने फोकस केली पाहिजे याच्यासाठी मी तुम्हाला आव्हान करणार आहे. माझी चूक झाली हे पण मी कबूल करतो, कारण मी पहिल्या निवडणुकीला निवडून आल्यानंतर आपल्या गाळ्यावर पण यायचो, लोकांना गाळ्यावर जाऊन भेटत होतो. सहा महिन्यातून एकदा का होईना, मी अजित बोलला तो खरी गोष्ट आहे, मी तिथे जाऊन भेटायचो, दीपक वगैरे इथं सगळी मंडळी आहे. पण राजकारणाचा व्याप एवढा वाढला आणि दोन हजार एकोणीसला थोडासा पराभव झाल्यानंतर माझा संपर्क तुटला. पण तो कंटिन्यू ठेवला असता तर लोकांना वाटलं असतं की हा आमदार आमच्याशी सातत्याने निवडणुकीपुरता येत नाही, तर तो आमच्या कायम संपर्कात असतो. आणि हे कबूल करायला पाहिजे व्यासपीठावरून. नाही तर म्हणतील आज निवडणुकीला मतं मागायला येतील, परत पाच वर्षानंतर परत पुढच्या निवडणुकीला येतील का? अनेक प्रश्न आहे. आमच्या सोसायट्या ज्या आहेत, पूर्वी आमच्या लोकांनी गाळे घेतले, रूम घेतले, बऱ्याच ठिकाणी पगडी सिस्टीम आहे, अधिकार नाही. रिडेव्हलपमेंटला आल्यानंतर तिथला मालक म्हणतो ही माझी जागा आहे.
मग आपल्या लोकांनी राहायचं कुठं हा प्रश्न येतो, कारण बिल एकाच्या नावावर असतं, मग त्यालाच मालक बनवायचा अशा प्रकारचा सुद्धा निर्णय होतोय. मला वाटतं माझ्याकडे ज्या ज्या वेळा अशा प्रकारचे प्रश्न आले नव्वद टक्के लोकांना मी न्याय देऊन दिला. एवढं राजकारणामधलं वजन Shashikant Shinde निश्चितपणाने वापरलं आणि म्हणून या गावाच्या हक्काची एक एक दीड दीड दोन दोन कोटीची इमारत त्यांची रूम हे त्यांच्या नावावर झाली. अजूनही काही लोकांचे प्रश्न आहेत, कारण बिल्डर काय करतो, काही लोकांचा वापर करतो. आता मी त्याचा उल्लेख करत नाही, काल मी बोललोय, त्या शाळेचा हेडमास्तर मी आहे. पण माझा जन्मच मुंबईला झाला आणि कामगार क्षेत्र चालवायचं म्हटल्यानंतर एवढं सोपं नाही. आम्ही चुकीच्या पद्धतीने कधी वापर केला नाही. मी आज तुम्हाला आश्वासन देतो, भविष्य काळामध्ये सातारच्या असलेल्या आमच्या लोकांना सरकार महाविकास आघाडीचा एकशे वीस टक्के येणार, एकशे वीस टक्के मी सांगतो. ते काय योजना देत आहेत, जाहीर करतायत, आत्ताच ब्रेकिंग न्यूज सुरू झाली आहे. एक लाख कोटी आता कर्ज मागितलंय रिझर्व्ह बँकेकडे. ज्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बघितलं जातं त्या महाराष्ट्रामध्ये निवडून येण्यासाठी आता कोट्यावधी रुपयाचं कर्ज काढून मतं द्या मागण्याची पद्धत कधी आली नव्हती. आणि मुंबईकरांना मी सांगणार आहे, अरे मुंबई शान आहे आपली, आम्हाला काय जाता येत नव्हतं, त्याचा उल्लेख मगा श्रीकांतने केला. दोन हजार चौदा पासून माझ्या मागं आहे, तुम्ही यावं यावं यावं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांना एक मराठा नेता पाहिजे नव्हता. आणि हे सत्य सांगतोय मी, काय खोटं बोलत नाही, चॅनलवाले समोर आहे. त्यांना वाटलं की हा कार्यकर्ता असावा, पण उपकाराची जाणीव ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. पवार साहेबांनी बनवलं, शेवटपर्यंत पवार साहेबांबरोबरच राहणार ही माझी भूमिका आहे. या मुंबईचं काय चाललंय हो? या महाराष्ट्राला दिल्लीकरांना ही मुंबई त्यांना पाहिजे. ही मुंबई पूर्वी आमची होती हो. त्या मुंबईतल्या गिरणी कामगार असेल, माथाडी कामगार असेल, बेस्ट कामगार असेल, हे आमची लोक होती. काय हल्ली बेस्ट मध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम, नोकऱ्या कुठे राहिल्या? मुंबईचा सोन्याचा भाव असलेल्या जमिनीला आपल्या हातात घेण्यासाठी महाराष्ट्राच्या आणि मुंबईची सत्ता त्यांना पाहिजे, अशा प्रकारची एक यंत्रणा या ठिकाणी काम करते. परवाच्या दिवशी मुंबई महानगरपालिकेचे काही कॉन्ट्रॅक्टर आम्हाला भेटले. इतिहासामध्ये पहिल्या प्रथम गुजरात आणि दिल्लीच्या लोकांना शिफारस करून कॉन्ट्रॅक्ट द्या म्हणून सांगण्याचा प्रयत्न झाला. तुमच्या जमिनी, तुमचा उद्योग, तुमचे सगळे धंदे बाहेर नेण्याचा प्रयत्न होतोय.
मला वाटतं आता संभाजीराजांनी परवाच्या दिवशी मला वाटतं एक आंदोलन ठेवलेलं आहे. मुंबईच्या अरबी समुद्रामधला शिवाजी महाराजांचं स्मारक शोधायचं. आज आहे, आज आहे, आज आहे. का झालं नाही स्मारक? का मुंबईवर आमच्या छत्रपतींचा ह्या ठिकाणी जे महाराष्ट्राचं नेतृत्व नव्हे तर देशभरातलं असलेलं आमचं आराध्य दैवत आहे, त्यांचं स्मारक का होत नाही याचा खुलासा सरकार एकदा सुद्धा करत नाही. राजकारण करणं फार सोपं नसतं. लोकांना खोटं आश्वासन देऊन भविष्यकाळातील स्वप्न दाखवणं फार अवघड नसतं, पण ते प्रत्यक्षात निवडणूक झाल्यानंतर उतरव.